तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, ऊन खूप तपत आहे, कारण आता उन्हाळा लागलेला आहे, कडक ऊन तपत आहे. तर बघा, झाड किती हिरवगार झालेलं आहे निंबाचं. तर मस्त इथं निंबाखाली बसून व्हिडिओ शूट करतो आज. ज्वारी बघण्यासाठी आलतो शेताकडं. तर झाड पण नंबर एकचं हिरवगार आहे. तर इथं थोडा वेळ आराम केला. चला तर म्हणलं एखादा व्हिडिओ बनवा. आज व्हिडिओ काल पण टाकला नाही यूट्यूबला. तर कसे आहे मित्रांनो ज्वारी, अरे लहान लहान आहे मागली होय. तर इकडे बघा कसे आहे. तर मित्रांनो, असेच शेतीबद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, फिरूया आपले शेत, पूर्ण ज्वारीचं रान. ओ भाई साहब, बघा मित्रांनो कसं कणस पडलेलं आहे याचं. हे सुरुवातीची ज्वारी आहे. तर डुकरं कुठं कुठं धिंगाणा करायला लागली. तर बघा मित्रांनो, कसं एक लेवलचं कणस पडलेलं आहे याला. हरभरा पे मोडून ज्वारी पेरलेली आहे, कारण आपला हरभरा गेला होता इथं. तर बघा मित्रांनो, ज्वारी किती खास बसलेली आहे, किती भयानक कणस पडलं बरं. एक लेवल आहे, जास्त वालेली पण नाही. आणि याच्यापेक्षा भारी कणूस म्हणलं तर याचा आहे, सगळ्यात लांब कणूस आहे याचं. बघा दाणे पण भरले तर मस्त. तर मित्रांनो, खूप ऊन तपत आहे, गरमी पण करायला लागली आज. जातो आता घराकडं. तर असंच ज्वारीला चक्कर मारायसाठी आलतो, कारण डुकरं खबायला लागली, ज्वारी कुठं कुठं पाडायला लागली. तर आता जातो घराला. तर कसा वाटला मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ? तो व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सूर्य पण डोळ्यावर चमकायला लागला या साईडनं.